नमस्कार, Dr.Dnyanoba Mundhe Udgir या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या व्हिडिओमध्ये आपण पालकांनी नेमकं काय करावं आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी, आपल्या लेकरांच्या विकासासाठी ह्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत. बऱ्याच पालकांच्या म्हणण्यानुसार मी हा व्हिडिओ तयार करतोय की विद्यार्थ्यांनी आपल्या प्रगतीसाठी कोणत्या गोष्टी कराव्यात, विद्यार्थ्यांनी आपला आपणाला जीवनामध्ये यश मिळविण्यासाठी, अभ्यासामध्ये यश मिळविण्यासाठी नेमकं काय करावं, ह्या गोष्टी आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. असं म्हटलं जातं, जीतने वाले लोग कोई अलग काम नहीं करते, जीतने वाले लोग कोई अलग काम नहीं करते, वे हर काम अलग ढंग से करते हैं, वे हर काम अलग ढंग से करते हैं. मित्र हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, या आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये जी जिंकलेली माणसं आहेत, ज्यांनी यश मिळवलेली आहे, त्यांना यश म्हणजे आपोआप सहज मिळालेलं नाही. त्यांनी काहीतरी असं वेगळेपण केलेलं आहे, त्यांनी काहीतरी कष्ट केलेलं आहे, त्यांनी काहीतरी महत्वाच्या गोष्टी अंगीकारलेल्या आहेत, स्वीकारलेल्या आहेत, म्हणून ते खऱ्या अर्थानं यशाचे मानकरी ठरलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी काय करावं किंवा आपल्या प्रगतीसाठी काय करावं, त्यामधला पहिला मुद्दा मी तुम्हाला सांगेन की स्वतःबद्दल चिंतन करा. स्वची जाणीव म्हणतो आपण त्याला, की विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे, स्वतःबद्दल चिंतन केलं पाहिजे. चिंता करण्यापेक्षा आणि चिंतन करणं गरजेचं आहे. बघा, लक्षात ठेवा मित्रांनो, आपले आई वडील आपल्यासाठी, आपल्या आयुष्यासाठी आपल्या जीवाचं रान करतात. माझी लेकरं घडली पाहिजेत, माझ्या लेकरांचा विकास झाला पाहिजे, माझ्या लेकरांची प्रगती झाली पाहिजे, माझ्या लेकरांनी माझी स्वप्न साकार केली पाहिजेत, म्हणून आपले आई वडील आपल्यासाठी वाटेल ते करायला तयार आहेत, वाटेल तितके पैसे मोजायला तयार आहेत, वाटेल तितके मेहनत करायला तयार आहेत. मग आपण अभ्यास करायला पाहिजे की नाही तुम्ही ठरवा. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर आम्हाला अभ्यास करायचा आहे, आम्हाला आमच्या जीवनामध्ये यश मिळवायचं आहे, तर खऱ्या अर्थानं आम्ही कुठंतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे, चिंतन करणं गरजेचं आहे, आम्ही विचार करणं गरजेचं आहे की मी काय करतोय, मी काय करायला पाहिजे, मी जे करतोय ते योग्य करतोय का, माझ्या प्रती माझ्याकडून माझ्या आई वडिलांच्या काय अपेक्षा असतील, माझ्या आई वडिलांच्या अपेक्षांची पूर्तता खऱ्या अर्थाने मी करतोय का, मी माझ्या कर्तव्याचं, मी माझ्या जबाबदारीचं पालन करतोय का, ह्या गोष्टीचं जर आम्ही चिंतन केलं तर इतरांनी बाकीच्या गोष्टी सांगायची गरज पडणार नाही. आपलं मन आपल्याला सांगेल की तू कुठंतरी चुकतोस, तुझं काहीतरी चुकतंय, तुला काहीतरी बदल करावा लागणार आहे, तुला काहीतरी आता इथून पुढे स्वतःमध्ये चेंजेस करावे लागणार आहेत. म्हणून आम्ही कुठंतरी आत्मचिंतन करणं गरजेचं आहे आणि चिंतन करून आम्ही ठरवणं गरजेचं आहे की आता मला काय करायचंय, मी काय केल्याच्या नंतर पुढे प्रोग्रेस होऊ शकतो. जर आम्ही चिंतन केलं तर आम्हाला खऱ्या अर्थानं यश मिळायला मदत होणार आहे. मित्रांनो, मी दोन नंबरचा मुद्दा सांगणार आहे की वेळ, पैसा आणि शक्ती याचा सदुपयोग करा. बघा, माणसाच्या गऱ्या गरजा ह्या अमर्यादित आहेत, परंतु गरजा भागविण्याची साधने मात्र ही मर्यादित आहेत. वेळ, पैसा आणि शक्ती हे माणसाची गरजा भागविण्याची साधने आहेत. म्हणून आम्ही वेळेचा सदुपयोग करणं गरजेचं आहे, वक्तशीरपणाचं पालन करणं गरजेचं आहे, आयुष्यातल्या आमच्या प्रत्येक गोष्टी वेळेवरती करणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ, आम्ही शाळेमध्ये गेल्याच्या नंतर शाळेमधला शाळेमधले सर्व पिरियड आम्ही वेळेवरती केलं पाहिजे, शाळेवरती वेळेवर शाळेत वेळेवरती गेलं पाहिजे. एवढंच नाही तर घरी आल्याच्या नंतर रोजच्या रोज आम्ही अभ्यास वेळेवरती केलं पाहिजे, वेळेवरती झोपणं, वेळेवरती उठणं आणि सगळ्या गोष्टी ज्या वेळेस आम्ही वेळेवरती करायला लागतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आम्ही यशाकडं म्हणजे जाऊ शकतो. म्हणून वेळ म्हणजे ही संधी असते. मी असं सांगतो की संधी हा उडता पक्षी आहे, दिसता क्षणी त्याची शिकार करा. म्हणजे कोणत्या वयामध्ये कोणत्या गोष्टी कराव्यात, कोणत्या वेळेला कोणत्या गोष्टी कराव्यात, आम्ही प्राधान्यक्रमानं त्या त्या गोष्टी वेळेवरती करणं गरजेचं आहे. याच्यामधलाच दुसरा मुद्दा आमचा काय होता, पैसा. पैसा सुद्धा खर्च करत असताना आम्ही जपून सांभाळून पैशाचा वापर केला पाहिजे. आमच्या जीवनावश्यक गरजा कोणत्या आहेत, चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी आम्ही पैसा खर्च करावा का जीवनावश्यक वस्तू खरेदी करण्यासाठी आम्ही पैसा खर्च करावा, याचा आत्मभान आम्हाला कुठंतरी असणं गरजेचं आहे. आमचे आई वडील आमच्यावरती विश्वास ठेवून आम्हाला वाटेल तितका पैसा आमच्याकडे देतात, परंतु आम्ही त्याचा विनियोग करतोय का हे सुद्धा आम्ही कुठंतरी विचार करणं, चिंतन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामधलाच पुढचा मुद्दा काय आहे की शक्ती, आपल्या शक्तीचा, आपल्या कार्यक्षमतेचा, आपल्या क्षमतेचा वापर आपण केला पाहिजे की मी काय करू शकतो, ह्या गोष्टी माझ्यानं होऊ शकतात का, या गोष्टीचा आम्ही कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे. आणि आपल्या क्षमतेचा पुरेपूर वापर करून आम्ही खऱ्या अर्थानं अभ्यासासाठी आमची एनर्जी, आमची शक्ती, आमची ताकद वापरणं गरजेचं आहे. जर आम्ही नको तिथं आमची एनर्जी किंवा ताकद वापरली तर आमचा अभ्यास करण्यासाठी आमच्याकडे क्षमता उरणार नाही, एनर्जी उरणार नाही. म्हणून आमच्या ताकदीचा, आमच्या शक्तीचा, आमच्या क्षमतेचा विधायक कामासाठी योग्य वेळी जर आम्ही वापर केला तर खऱ्या अर्थानं आमचा विकास व्हायला आमचा आम्हाला मदत होईल. आमचा तीन नंबरचा मुद्दा मी तुम्हाला असा सांगेल की प्रामाणिकपणा. मित्र हो, प्रामाणिकपणा हा माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्वाचा घटक आहे, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. जे माणसं प्रामाणिकपणे आपलं काम करत राहतात ते माणसं जीवनामध्ये निश्चितपणे यश मिळवत असतात. म्हणजे आम्हाला आम्ही बऱ्याच वेळेला म्हणतो की ही खऱ्याची दुनिया नाही, हे खऱ्या माणसाचं इथं काही चालत नाही, पण असं नाही मित्रांनो. जर प्रामाणिकपणा हा गुण आमच्या अंगी अंगी आम्ही अंगीकारला, आमच्या अंगी तो बांधला गेला तर तो प्रामाणिकपणा जीवनभर आम्हाला आयुष्य जग आयुष्यभर आम्हाला जीवन जगण्यासाठी मदतीला येऊ शकतो. आता बघा, आम्ही वेगवेगळ्या कंपनीमध्ये पाहतो की बऱ्याच कर्मचाऱ्यांना, बऱ्याच व्यक्तींना की मोठमोठं पॅकेज असतं, ते त्यांच्या विश्वासावरती, ते त्यांच्या प्रामाणिकपणावरती, त्यांच्या प्रामाणिकपणाची निश्चितपणे कुठंतरी कदर केली जाते. त्यानंतरचा मी चार नंबरचा मुद्दा असा सांगेन की सकारात्मक दृष्टिकोन. तर सकारात्मक दृष्टिकोन माणसामध्ये असणं खूप गरजेचं आहे की मी ह्या गोष्टी करू शकतो, मी ह्या गोष्टी मी करणार, माझ्याच्यानं ह्या गोष्टी शक्य आहेत. म्हणजे थोडक्यात हा सकारात्मक दृष्टिकोन आहे. प्रत्येक गोष्टीकडे आम्ही सकारात्मकतेनं पाहणं गरजेचं आहे. नाहीतर मला हे होत नाही, मला हे शक्य नाही असं जर आम्ही म्हणायला लागलो तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार नाही. म्हणून मला हे होऊ शकतं, मी हे करणार आणि मी हे करून दाखवणार, असं एक सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही जर जीवनामध्ये पावलं टाकायला सुरुवात केलं तर खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळू शकतं. पाच नंबरचा आमचा मुद्दा आहे, उद्दिष्ट मोठं ठरवा आणि प्रयत्न करा. बघा, माणसानं उद्दिष्ट हे मोठं ठरवावं. उद्दिष्ट जेवढं आमचं मोठं राहील तेवढं आम्ही यशाच्या शिखरावरती जाऊ. जर आम्ही उद्दिष्ट नाही ठरवलं तर आम्हाला यश नाही मिळणार. तर आम्ही म्हणजे कुठे गेलतो, कुठेही नाही, काय केलो, काहीही नाही, म्हणजे अशी अवस्था आमची व्हायला नको. म्हणून तुम्ही शंभर टक्क्याचं उद्दिष्ट ठरवा. जर आम्ही शंभर टक्क्याचं उद्दिष्ट ठरवलं तर आम्हाला किमान नव्वद टक्के तरी मार्क पडतील, नव्याण्णव टक्के मार्क पडतील, अठ्ठ्याण्णव टक्के मार्क पडतील. जर आम्ही उद्दिष्टच ऐंशी टक्क्याचं ठरवलं तर आम्हाला पडणार आहेत किती? त्यामुळं उद्दिष्ट हे मोठं असावं. जोपर्यंत आम्ही उद्दिष्ट मोठं ठरवणार नाही आणि त्या दृष्टीनं प्रयत्न करणार नाही तोपर्यंत आम्हाला खऱ्या अर्थानं यश मिळणार नाही, आमचं मन समाधानी होणार नाही, आम्हाला हवं तसं यश मिळणार नाही. बऱ्याच वेळेला असं माणसं म्हणतात की अंथरूण पाहून पाय पसरावं. मी असं म्हणणाऱ्यापैकी नाही मित्र हो. आता काळ बदललाय, आता काळाप्रमाणे आपण अपडेट होणं गरजेचं आहे. <clears throat> आता आपण काळाप्रमाणे बदलणं गरजेचं आहे. आता अंथरुण बदलण्याची गरज आलेली निर्माण झालेली आहे. आता कुठंतरी आम्हाला पांघरुण बदलावं लागणार आहे. त्याच अंथरुणामध्ये, त्याच पांघरुणामध्ये आता किती दिवस आम्ही पाय म्हणजे असं हे करून आम्ही तिथं बसणार आहोत? तर आता कुठंतरी आम्हाला अंथरुण आणि पांघरुण बदलण्याची गरज आहे. त्यामुळं आकाशामध्ये जर आम्हाला गरुड झेप घ्यायची असेल तर आमचं स्वप्न, आमचं उद्दिष्ट मोठं ठरवणं गरजेचं आहे. मग केवळ उद्दिष्ट मोठं किंवा स्वप्न मोठे पाहून चालणार नाही, त्या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर आम्ही उद्दिष्ट मोठं ठरवून प्रयत्न करायला सुरुवात केलं तर खऱ्या अर्थानं आम्ही यशस्वी होऊ शकतो. यानंतरचा सहा नंबरचा मुद्दा मी सांगेन, सहकार्याची भावना. बघा, शिक्षण म्हणजे केवळ वाचायला लिहायला येणं म्हणजे शिक्षण नाही. केवळ टक्केवारी मिळवणं किंवा गुणवत्ता, केवळ टक्केवारी मिळवणं किंवा पर्सेंटेज मिळवणं म्हणजे शिक्षण नाही. तर या पर्सेंटेजच्या, या टक्केवारीच्या बाहेर जाऊन खऱ्या अर्थानं आमच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून आमचा विकास झाला पाहिजे, सर्वांगीण विकास झाला पाहिजे. शारीरिक, मानसिक, बौद्धिक दृष्टिकोनातून आम्ही परिपक्व बनलं पाहिजे, आमचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर सहकार्याची भावना, एकमेकांना सहकार्य करण्याची वृत्ती आमच्यामध्ये डेव्हलप होणं गरजेचं आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे, या उक्तीप्रमाणे आमच्यामध्ये सहकार्याची भावना विकसित होणं गरजेचं आहे. आत्मविश्वास वाढवा. सात नंबरचा मुद्दा मी तुम्हाला सांगेन की आत्मविश्वास आमच्यामध्ये जेवढा प्रचंड आहे, जेवढा मोठा आत्मविश्वास आहे, तेवढा आम्ही यशाचं शिखर खऱ्या अर्थानं यशस्वीपणे पार पाडू शकतो. म्हणून आमच्यामध्ये आत्मविश्वास असला पाहिजे, आम्हाला कॉन्फिडन्स असला पाहिजे की मी हे गोष्ट करणार, ही गोष्ट मी करून दाखवणार, या स्पर्धेमध्ये मी यश मिळवणार, मी स्कॉलरशिपच्या परीक्षेमध्ये पास होणार, मी नवोदयच्या परीक्षेमध्ये पास होणार, मी एमपीएससीच्या परीक्षेमध्ये एका प्रयत्नामध्ये पास होणार. ह्या गोष्टी आत्मविश्वासाच्या बळावर आम्ही साध्य करू शकतो. यानंतरचा आठ नंबरचा मुद्दा आहे नेतृत्व क्षमता. नेतृत्व क्षमता ही माणसाला यशाच्या शिखरावरती नेऊन पोहोचू शकते. म्हणून माणसाचं नेतृत्व हे सक्षम असलं पाहिजे, प्रभावी असलं पाहिजे, कार्यक्षमतेला आमच्या वक्तृत्वाची जोड असली पाहिजे. ज्या माणसाची कार्यक्षमता चांगली आहे, ज्या माणसाचं वक्तृत्व चांगलं आहे, त्या माणसाचं नेतृत्व उदयाला येऊ शकतं आणि नेतृत्वाच्या बळावर असाध्य गोष्टीला साध्य करण्याची ताकद माणसामध्ये निर्माण होऊ शकते. त्यामुळं नेतृत्व क्षमता, प्रभावी नेतृत्व क्षमता विकसित करणं कुठंतरी गरजेचं आहे. कष्ट करण्याची वृत्ती. बघा, आज सद्यस्थितीचा जर विचार केला तर कष्ट करण्याची वृत्ती आमच्यामध्ये निर्माण होणं गरजेचं आहे. नऊ नंबरचा जो मुद्दा आहे ती कष्ट करण्याची वृत्ती. त्यासाठी आम्ही कष्ट करणं गरजेचं आहे, मेहनत करणं गरजेचं आहे. मेहनतीच्या बळावर, कष्टाच्या जोरावर आम्ही म्हणजे असाध्य गोष्टी साध्य करू शकतो. जोपर्यंत आम्ही कष्ट करणार नाही, जोपर्यंत आम्ही मेहनत करणार नाही, तोपर्यंत आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला यश मिळणार नाही. आम्ही दिवसभरामधल्या वेळेचा सदुपयोग करणं गरजेचं आहे. किती वेळ आम्ही अभ्यासासाठी वापरतोय याचा कुठेतरी आम्ही विचार करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त वेळ जेवढं शक्य आहे तेवढं आम्ही काय करणं, कष्ट करणं किंवा मेहनत करणं गरजेचं आहे. यानंतरचा मुद्दा असा आहे की सहनशीलता. दहा नंबरचा मुद्दा आहे सहनशीलता. आमच्या अंगी सहनशीलता असणं गरजेचं आहे. सहनशीलतेशिवाय खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार नाही. म्हणजे अं अपयश सुद्धा आम्हाला पचवता आलं पाहिजे, यश सुद्धा आम्हाला पचवता आलं पाहिजे. त्यासाठी सहनशीलते सहनशीलता आमच्या अंगी निर्माण करणं गरजेचं आहे. आमच्या अंगी चिडचिडपणा असायला नको. सहनशील वृत्ती आमच्यामध्ये जेवढं आम्ही डेव्हलप करू तेवढं आम्ही खऱ्या अर्थानं यशासाठी पात्र ठरू. यानंतरचा मुद्दा मी तुम्हाला सांगेन, अकरा नंबरचा मुद्दा, नियोजन. जर आम्हाला जीवनामध्ये यश मिळवायचं आहे, जर आम्हाला परीक्षेमध्ये यश मिळवायचं आहे तर आमच्याकडे नियोजन असणं गरजेचं आहे. जोपर्यंत आम्ही प्रभावी नियोजन करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार नाही. बघा, नियोजन करत असताना प्रत्येक तासाचं नियोजन आम्ही करणं गरजेचं आहे, प्रत्येक विषयाचं नियोजन करणं गरजेचं आहे, साप्ताहिक नियोजन करणं गरजेचं आहे. या आठवड्यामला आठवड्यामध्ये मला कोणती कामं करायची आहेत, या आठवड्यात मला कोणता अभ्यास करायचा आहे, मासिक नियोजन करणं गरजेचं आहे. या महिन्याचं नियोजन केल्याच्या नंतर मला यश कशा पद्धतीने मिळू शकतं, वार्षिक नियोजन करणं गरजेचं आहे. म्हणजे नियोजनाच्या आधारावर आम्ही खऱ्या अर्थानं यशाचे मानकरी ठरू शकतो किंवा यश आम्ही मिळवू शकतो. यानंतरचा बारा नंबरचा मुद्दा असा आहे, संनियंत्रण किंवा त्यागी वृत्ती. आमच्यामध्ये त्यागी वृत्ती निर्माण होणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही काही क्षणिक सुखाचा त्याग करणार नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्हाला यश मिळणार नाही. बघा, बऱ्याच वेळेला आम्ही मोबाईल टीव्हीच्या आहारी गेलेले आम्हाला पाहायला मिळतंय. आम्ही जातो आणि टीव्ही बघण्यामध्ये, मोबाईल बघण्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त वेळ आमचा वाया घालवतो. जर आम्ही टीव्ही पासून आम्ही स्वतःला म्हणजे कुठेतरी दूर करतोय, मोबाईल आम्ही वापरण्याचं टाळतोय किंवा खाण्यापिण्याच्या काही सवयीमध्ये आम्ही बदल करतोय, बाहेर जायचं फिरायचं आम्ही टाळतोय, म्हणजे आमच्यामध्ये त्यागी वृत्ती आम्ही निर्माण करतोय. त्यागी वृत्ती जोपर्यंत खऱ्या अर्थानं आम्ही आमच्यामध्ये निर्माण करणार नाही तोपर्यंत आम्हाला अभ्यासासाठी वेळ मिळणार नाही, तोपर्यंत आमची जीवनशैली सुधारणार नाही आणि आम्हाला यश मिळणार नाही. म्हणून आम्हाला मित्रासोबत फिरणं, फिरायला जायचं आम्हाला टाळलं पाहिजे. एखाद्या परीक्षेच्या कालावधीमध्ये एखादा प्रोग्राम आहे, लग्नाचा समारंभ आहे किंवा वेगवेगळे कार्यक्रम आहेत, या कार्यक्रमाला जायचं का अभ्यास करायचं, ह्या गोष्टीचा आम्ही कुठेतरी विचार करणं गरजेचं आहे आणि ह्या गोष्टी आम्ही टाळणं गरजेचं आहे. प्राधान्यक्रमानं महत्वाची गोष्ट कोणती आहे याचा विचार करणं आम्ही कुठेतरी गरजेचं आहे. आणि ज्या काही कमी महत्वाच्या गोष्टी आहेत त्या गोष्टी आम्ही त्यागणं किंवा त्या गोष्टी टाळणं खूप महत्वाचं आहे. तेरा नंबरचा मी तुम्हाला मुद्दा सांगेन, आळस, अज्ञान आणि अंधश्रद्धा हे मानवाचे सर्वात मोठे तीन शत्रू आहेत. या तीन शत्रूपासून आपण कुठेतरी दूर राहणं गरजेचं आहे. बघा, आपल्या आपल्या अंगी जर आळस हा जर वाढत गेला तर आळशी माणसं म्हणजे काहीही करू शकत नाहीत. ज्या वेळेस माणसामध्ये आळस वाढायला लागतो, आळशी प्रवृत्ती वाढायला लागते, त्यावेळेस माणसाचं शरीर हे स्थूल बनायला लागतं. त्याचबरोबर म्हणजे कार्य कार्यक्षमता घटायला लागते, कार्यक्षमता कमी व्हायला लागते आणि आपलं कालांतरानं आपलं वजन वाढायला लागतं. आणि काय होतं की आपणाला यश मिळविण्यासाठी त्या गोष्टी अडसर ठरू शकतात. अज्ञान आणि अंधश्रद्धा हे सुद्धा त्याच दृष्टीने माणसाचे अत्यंत महत्वाचे आणि खूप मोठे शत्रू आहेत. त्यामुळं या तीन शत्रूपासून माणसानं कुठंतरी दूर राहणं गरजेचं आहे. चौदा नंबरचा मुद्दा आहे की परिस्थितीची जाणीव ठेवा. मित्र हो, आपले आई वडील आपले आई वडील आपल्यासाठी जीवाचं रान करतात. आपले आई वडील आपल्यासाठी हाडाचं काडं करून आपणाला पैसा पुरवतात, शिक्षणासाठी वाटेल ते आम्हाला देतात. आपली ऐपत नसताना सुद्धा आमचे आई वडील खूप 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 मेहनत करतात. त्यांचं स्वप्न एकच आहे की माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरू शिकून मोठं झालं पाहिजे, त्यासाठी कितीही पैसे खर्च करायची वेळ आली तर मी करेन, परंतु माझ्या लेकरानं माझं स्वप्न साकार केलं पाहिजे, ही माझ्या ही आपल्या आई वडिलांची अपेक्षा असते. म्हणजे परिस्थिती कितीही म्हणजे दुर्बल असताना सुद्धा, परिस्थिती कितीही प्रतिकूल असताना सुद्धा आपले आई वडील आपल्यासाठी मेहनत करतात. म्हणून मी तुम्हाला सांगेन की आपल्या आई वडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवा, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवा. जो विद्यार्थी आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून अहोरात्र कष्ट करतो, मेहनत.